S three soccer football academy गडहिंग्लजची खेळाडू हिची कोल्हापूर जिल्ह्यातून महाराष्ट्र संघात सतरा वर्षाखालील संघात निवड झाली होती. बावीस नोव्हेंबरपासून नागालँड येथे पार पडलेल्या राष्ट्रीय संघात महाराष्ट्र संघाने उत्तर प्रदेश संघावर चार एक गोलने विजय मिळवून अजिंक्यपद मिळवले. या संघात गडहिंग्लजची फुटबॉलपटू कुमारी केतकी रवींद्र कोंडुस्कर हिची जिल्ह्यातून एकमेव निवड झाली होती. न्यू शिव शाहू ग्रुप पाटील गल्ली व गवळीवाडा येथील बंधू भगिनी ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने भव्य रॅली काढून स्वागत करण्यात आले. याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
फुटबॉल असोसिएशन मुंबई यांच्या वतीनं पाटील गल्ली येथील फुटबॉल कन्या कुमारी केतकी रवींद्र कोंडस्कर हिचं सिलेक्शन महाराष्ट्र संघामध्ये सतरा वर्षाखालील वयोगटातील मुलीच्या टीममध्ये झालं होतं. त्यानंतर ती मागच्या महिन्यामध्ये नोव्हेंबरमध्ये, मला वाटतं बावीस नोव्हेंबरला ती नागालँड या ठिकाणी गेली होती. नागालँडमध्ये राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघानं उत्तर प्रदेश संघाचा चार विरुद्ध एक गोलनं पराभव करत अंतिम सामना महाराष्ट्र संघाच्या मुलीच्या संघानं जिंकलेला आहे. त्यातील एक फायटर खेळाडू म्हणून केतकी कोंडस्कर ही त्या टीममध्ये सा सामील होती. खरोखरच या ठिकाणी आज new Shiv Shahu group Shivshahu group Kalbhairi road Patil गल्ली, आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज, त्याचबरोबर संपूर्ण पाटील गल्लीतील प सर्व परिवार, मित्रमंडळी, ज्येष्ठ मंडळी, त्याचबरोबर गवळीवाडा येथील सर्व मित्रमंडळी यांच्या वतीनं हा सामूहिक असा सत्काराचा व तिच्या त्याच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन व त्याचबरोबर इथे जमलेल्या सर्वांच्या वतीनं तिला तिच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो. या ठिकाणी लवकरच आम्ही श्री काळभैरी चरणी प्रार्थना करतो की ती भारतीय संघाच्या भारतीय फुटबॉल संघाच्या खेळाडूतील एक खेळाडू म्हणून उदयोन्मुख व्हावं आणि तिची पुढची कारकिर्दी मोठ्या चांगल्या पद्धतीनं वाढत जावं हीच मी काळभैरी चरणी प्रार्थना करतो आणि तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता
बोला आता.
या फुटबॉल स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं संपूर्ण तिनं प्रतिनिधित्व केलेलं आहे. याचा सगळ्यांना आम्हाला गडहिंग्लजकर म्हणून खूप मोठा अभिमान आहे. दुसरी गोष्ट, गडहिंग्लज मध्ये फुटबॉल पंढरी म्हणून गडहिंग्लजला ओळखलं जातं. आतापर्यंत सगळ्या पुरुष फुटबॉल संघाने खूप असं काय चांगलं काम केलेलं आहे. त्या गडहिंग्लजच्या फुटबॉलच्या परंपरेला शोभेल असं, साजेल असं काम केतकीने केलेलं आहे. आमच्या सगळ्या गडहिंग्लजकरांचा, पाटील लोकांचा, मित्र परिवारांचा, महिलांचा अगदी ऊर अभिमानानं भरून आलेला आहे. तिच्या पुढच्या वाटचालीसाठी तिला सगळ्यांच्याकडून भरभरून शुभेच्छा देते आणि थांबते.
आता फोटो घ्या त्यांचा ग्रुप.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
कीर्तीचं कीर्तीचं नाव घे.
शिवाजी जय शिवाजी, जय भवानी.